नमस्कार, मी निशा म्हणजे कोकणी बायलमाणूस. बरेच दिवस बोरिवलीच्या एक्झिबिशनबद्दल बोलायचं म्हणते, त्याविषयी व्हिडिओ बनवायचा होता, पण जेव्हापासून एक्झिबिशनवरून परत आले तेव्हापासून दिवाळीच्या बऱ्याच ऑर्डर्स होत्या आणि त्यानंतर आमच्या इथे जो पाऊस सुरू झाला आहे तो अजूनही सुरूच आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवायला थोडासा लेट झाला. बऱ्याच लोकांचे आभार मानायचे आहेत, पण त्याआधी तुम्हाला मी कुडाळवरून एक्झिबिशनला कशी आले त्याची झलक दाखवते. कुडाळवरून 6 वाजून 18 मिनिटांची तुतारी होती आणि मी घरी होते तेव्हा 5 वाजून 50 मिनटं झालेली. मला माझ्या घराकडून रेल्वे स्टेशनवर पोचायला 20 मिनिटाचा तरी वेळ लागतो. जर मी कुठेही न थांबता गेले तरी मला वाटेत जेवणची मी एक ऑर्डर दिलेली चपाती भाजीची, कारण मला वेळ नव्हता. मी सगळं सामान पॅक करून ते टेम्पोमध्ये भरलं आणि तिथून मी घरी आले. घरी येऊन मला पुन्हा जेवण बनवून घेऊन जाण्याएवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी चपाती भाजीची ऑर्डर एका हॉटेलमध्ये दिली होती. त्याशिवाय मी एका ठिकाणी ना ज्या पॅकिंगसाठी पिशव्या लागतात त्या पिशव्यांची ऑर्डर दिली होती, त्या पिशव्या पण कलेक्ट करायच्या होत्या आणि हे सगळं मला 20 मिनिटात करायचं होतं. तारी जी 6 वाजून 18 मिनिटांनी येणार होतं ती जी जवळपास 6:30ला आली. मुंबईकर जे रोज लोकलने प्रवास करतात, ऑफिसला जातात येतात, ज्यांना लोकलशिवाय पर्याय नाही आहे, त्या लोकांना माझा खरंच कोपऱ्यापासून साष्टांग दंडवत. मी एवढी घाबरले त्या लोकलच्या प्रवासाला, कारण लोकलमध्ये ना म्हणजे माणसांना बसायचं सोडा उभं राहायला जागा नसते. तिथेही लोकं रोज सकाळ रात्री अपडाऊन करतात, त्या जो हँडल असतो त्याला धरून दरवाजात लटकत जातात. ते बघून मी एवढी घाबरले, कसं काय लोकं हे करतात. खरंच खरंच मुंबईकर तुम्हाला हॅट्स ऑफ, कारण कमालीची गोष्ट आहे. एवढा स्ट्रगल करणं सोपी गोष्ट नाही. आम्ही खूप सुशेगात इकडे जगतो, आनंदात आहोत, आमचं जीवन खूप स्लो आहे, व्यवस्थित आहे. तुम्ही एवढे स्ट्रगल करता आणि फक्त जगण्यासाठी, म्हणजे असंही नाही की मुंबईचे खर्च वगैरे सगळे एवढे महाग असतात की आपला रोजचा खर्च, आपलं रोजचं आयुष्य चालवण्यासाठीच तुम्हाला एवढी स्ट्रगल करावी लागते. खरंच खरंच तुम्हाला मानलं, त्याबद्दल प्रश्नच नाही. तर आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. तर मी पोचले दादरला. दादरला मी साधारण सकाळी काहीतरी 6 वाजता पोचले असेल. तिथून मी बोरिवलीची लोकल पकडली आणि बोरिवलीला गेले. बोरिवली स्टेशनवरून मी रिक्षा केली. रिक्षावाल्याला आनंदराव पवार हायस्कूल मिळेना, काही केलं मिळेना. मी 2-3 वेळा चुकले. मग शेवटी एक मुलगी जात होती, तिने युनिफॉर्म घातलेला. म्हणजे गोष्ट बघा अशी झाली, शाळेचा युनिफॉर्म घातला. तिला विचारलं मी आनंदराव पवार कुठे, तर तिने फक्त असं केलं. बघते तर बाजूलाच <laughs> तिच्या हायस्कूल होतं आणि आम्ही जिथून फेऱ्या मारत होतो त्या चौकातच ते हायस्कूल होतं, पण आम्हाला ते दिसतच नव्हतं बोर्ड, कारण हायस्कूलचा बोर्ड जरा असा आतमध्ये होता, पटकन दिसत नव्हता. तर तिथे मी उतरले आणि बघते तर काय गेट लॉक. मी टेम्पोने सामान पाठवलेलं, टेम्पोवाले सकाळी 5 वाजताच पोचले होते, पण त्यांचे कोणतरी पाहुणे तिकडे होते, त्यांच्याकडे ते थांबले होते. त्यांनी ते एक बरं केलं, नाहीतर ते 5 वाजल्यापासून जर थांबले असते तर त्यांचं भाडं पण खूप झालं असतं. सकाळचे 7:30 वाजलेत, पोचलोय खरा, पण बघितलंय तर खूपच लहान जागा दिसता. आता बघूया. बघते तर गेट लॉक. मग मी ते जे आयोजक होते, पाटील सर म्हणून आहेत, त्यांनी मला खूपच सपोर्ट केला. मी टेम्पोवाल्या काकांना फोन केला की म्हटलं गेट उघडलं आहे, सामान आणा. एवढे जड जड बॉक्स होते माझे, कारण बिडाची भांडी वगैरे मी आणलेली, विळ्या होत्या, काजूगर होते, त्यांना वजन खूप असतं. मग तेच मला उतरायला मदत केली त्यांनी. आम्ही सगळं सामान उतरून व्यवस्थित लावलं आणि मी आता म्हटलं सामान सगळं लावलं, 9 वाजले, तर आता म्हटलं जाऊया कुठेतरी हॉटेल बघूया एखादं, रात्री राहायची सोय तिथेच करूया आणि ब्रश वगैरे आंघोळ करून रिटर्न येऊया. तर 9 वाजलेले तोपर्यंत. 9 वाजता मी बाहेर पडले. पाटील सरांना सांगितलं की मी तासाभरात येते. 5 मिनटं झाली नसतील आणि पाटील सरांचा मला फोन, मी रिक्षात होते, की अगं कुठे राहिली आहेस तू, लवकर ये, तुझे कस्टमर उभे आहेत. म्हटलं सर मी अजून पोहोचलेच नाही आहे, मला हॉटेल कुठलं ते माहिती नाही आहे. आणि मला खरंच हॉटेल माहिती नव्हतं, मी हॉटेलची सोय केली नव्हती. म्हणजे केली नव्हती ह्याचं कारण म्हणजे मी आधीच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की मला तिकडचं काही माहिती नाही आहे. आणि मला असं वाटलं की तिथे गेल्यावर तर मुंबई आहे, मोठं शहर आहे, कुठेही हॉटेल मिळेल, त्याचा काय विषय नाही आहे, पैसे दिले की झालं असं. पण माझा हा समज चुकीचा होता हे मला कळून चुकलं आहे. पुन्हा मी अशी घोडचूक करणार नाही. मला कुठेच हॉटेल मिळेना, कुठेच मिळेना. आणि जे मिळायचे ना ते अतिशय असे म्हणजे बार वगैरे असलेल्या ठिकाणी अशा विचित्र जागेत होते, जे मला जरा अनकम्फर्टेबल वाटत होतं. तर मी 5-6 हॉटेल्स वेगवेगळे शोधले, सगळे मला असेच मिळाले जे बारच्या आजूबाजूला होते आणि काही तर असे होते जिथे जेंट्सच अलाउड होते. तर तिथे ते मला <laughs> घेईनात. तिथे म्हणजे तिथे नाही, पण सिंगल लेडी म्हणून पण कुठे दुसऱ्या हॉटेलमध्ये मला कदाचित असेल ते घेईनात. मी त्यांना म्हटलं की माझा एका रात्रीचा प्रश्न आहे आणि माझं एक्झिबिशन आहे, मला जवळ हवं आहे. 8-9 किलोमीटरवर लांब लांब हॉटेल्स होती, पण ते मला शक्य नव्हतं. मग शेवटी एक हॉटेल होतं, त्यांनी बऱ्यापैकी पैसे घेतले, कारण त्यांना कळलं की हिचं अडलं आहे. पण ते जाऊ दे, वेळेला आपल्याला ती गोष्ट मिळणं जास्त महत्त्वाचं असतं. तर त्या मी हॉटेलमध्ये थांबले, ब्रश वगैरे केला, तरी सरांचे मला 4-5 फोन येऊन गेले, अगं तुझे कस्टमर थांबलेत. मग मी तशीच आले रिटर्न पटकन. साधारण मी 10 वाजता रिटर्न आले, 9:45च्या आसपास. तर ते माझे जे बिचारे फॉलोअर्स होते त्यांचे मी खूप खूप आभार मानते, ते तिथेच थांबले होते. तेव्हापासून माझ्याकडे भरपूर कस्टमर्स आले, भरपूर फॉलोअर्स माझे, जे लोक माझे व्हिडिओज बघतात ते जे तिथल्या आजूबाजूच्या एरियांमधले आहेत ते आले होते. आणि साधारण म्हणजे ना तुम्हाला खोटं वाटेल, लोकं 2-2 तास प्रवास करून, हा लोकलचा प्रवास तो पण करून आले होते, फक्त मला भेटायला, माझ्याकडून काहीतरी खरेदी करायला. ही जी आपुलकी आणि प्रेम आहे ना आपल्या माणसांचं, आपल्या कोकणी माणसांचं, मराठी माणसांचं एकमेकांवरचं, हेच आपल्याला टिकवून ठेवतं, हेच आपल्याला एकत्र ठेवतं आणि हीच महत्त्वाची गोष्ट आहे. आता लोकांना कळून चुकले की आपल्या माणसांनी एकत्र यायला हवं, आपल्या माणसांकडून खरेदी करायला हवी. आणि मला तर खरंच खूप म्हणजे खूपच जास्त सपोर्ट मिळाला तुम्हा सगळ्यांचा, खूप खूप आभारी. तर मी तिथे काय काय घेऊन आले होते तेही तुम्हाला सांगते. मी बिडाची भांडी आणली होती, त्यानंतर मी रोस्टेड काजू आणले होते, आंबापोळी, फणसपोळी, कैरी रोल आणले होते, हापूस आंब्याची वडी आणली होती. त्याशिवाय माझ्याकडे लाकडी विळ्या होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या 4 प्रकारच्या विळ्या होत्या, चॉपिंग बोर्ड होते, असे कित्येक म्हणजे मसाले पिठी हे तर वेगवेगळे आहेत, हे सगळं होतं माझ्याकडे.
तर ह्यातलं सगळंच्या सगळं संपलं आणि मला लोकं येऊन येऊन विचारायला लागली, अगं काय तू, आम्हाला परतून जावं लागतंय, आम्हाला ज्या वस्तू आहेत त्या मिळतच नाही आहे, तू एवढ्या कमी कशा आणल्या? खरं तर माझी पहिली वेळ होती आणि त्यामुळे मला किती सामान न्यायचं हे कळत नव्हतं. तरी पण मी बऱ्यापैकी सामान नेलं होतं, कारण मी लांबून जाते म्हटल्यानंतर माझं डोक्यात होतं की एकदाच सामान न्यायचं तर व्यवस्थित न्यायचं. पण ते संपलं, मग मला पुन्हा लक्झरीने सामान मागवावं लागलं. <laughs> हे सगळं सामान दुसऱ्या दिवशीचं पण संपलं. इतका खूप चांगला रिस्पॉन्स होता. तर आणि बऱ्याच लोकांनी मला हेही सांगितलं की परत कधी येणार आहेस ते आम्हाला सांग. अजूनही मला सारखे फोन येत आहेत की अगं कधी येणार आहेस, कधी येणार आहेस, आम्हाला विळी घ्यायची आहे, आमचे काजूगर संपले, आम्हाला काजूगर हवे होते. 11 आणि 12चं एक्झिबिशन झाल्यानंतर रात्री 12ला माझी तुतारी होती. मला हे टेन्शन होतं की माझं सामान जर बरंच राहिलं तर ते ट्रान्सपोर्टमध्ये दिल्याशिवाय मी निघू कशी. पण तिकडचे जे पाटील सर आहेत, ज्यांनी कोकणी व्यापारी पेठचं आयोजन केलं होतं, ते म्हणाले की तुझं सामान ठेवून जा, मी काळजी घेतो. 10, 10:30 वाजले आम्हाला हे सगळं आटपायला. त्यानंतर तिथून लोकल पकडून आम्ही दादरला गेलो. दादरवरून माझी तुतारी होती 12 वाजताची. जनरलचा प्रवास केला. जनरल डब्यामध्ये चढल्यानंतर वरती जे बॅग्स वगैरे ठेवायला जागा असते तिथे मी बसून आले. आणि बसून म्हणजे पाय हलवायलासुद्धा जागा नव्हती, पाय सोडू शकत नाही, मांडी घालू शकत नाही. कारण चिपळूणला गाडी बऱ्यापैकी रिकामी झाली. त्यानंतर मला व्यवस्थित बसायला मिळालं आणि रत्नागिरी वगैरे क्रॉस झाल्यानंतर मी अर्थात झोपून आले. पण भयंकरच गर्दी होती. आता पण खूप अनुभव मिळाला मला ह्या गोष्टीतून. त्यानंतर साधारण मी माझी जी ट्रेन आहे ती कुडाळमध्ये 1 वाजता पोचली. 11, 11:15चा टायमिंग होता, पण पोचली 1 वाजता. ठीक आहे, 1 वाजता पोचल्यानंतर कुरिअर 4 वाजता बंद होतं. सोमवार होता तो आणि मला फराळ पाठवायचा होता दिवाळीचा. तर मी 1 वाजल्यानंतर मी ऑर्डर आधी देऊन ठेवली होती. माझ्या दुकानात सगळा फराळ मागवून ठेवला होता. तो फराळ पॅक करून मी कुरिअरमध्ये दिला 4 वाजता. आणि मला इतकी भूक लागली होती, कारण आदल्या दिवशी रात्री एक्झिबिशन संपल्यानंतर मी काहीच खाल्लं नव्हतं. 10:30 वाजले आम्हाला ते संपायला आणि त्यानंतर जेवायला वेळ कुठे होता, कारण पुढची ट्रेन चुकेल म्हणून तशीच मी निघाले होते, काहीही सुद्धा खाल्लं नव्हतं. आणि जनरलमध्ये पाणीसुद्धा आलं नाही, म्हणजे जे येतात ना घेऊन खायला, तसलं काही आलंच नाही, पाणीसुद्धा मिळालं नाही. त्यामुळे मी उपाशीच होते. मग 1 वाजता उतरल्यानंतर फराळ पॅक करून दिल्यानंतर पण मी उपाशीच होते. मग आमच्या इथे एक शिरसाट म्हणून ताई आहेत, त्यांच्या इथे ना खूप चांगलं जेवण मिळतं. तर त्या मला खूप मागे म्हणाल्या होत्या की एकदा येऊन जा आमच्या इथे म्हणून. तर 4 वाजता आता जेवण कुठे मिळणार ना, तर मी सहज म्हणून विचारलं, गेले आणि त्यांच्या आई आहेत, त्या ताईच्या आई आहेत, ज्या 70 वर्षांच्या आहेत, ते स्वतः जेवण करतात आणि हॉटेल चालवतात. तर मी गेले आणि म्हणाले की ताई खूपच भूक लागली, जे काही असेल ते मला चालेल, काही आहे का खायला? ती म्हणाली बस. आणि त्यांनी मला भात, चपात्या 2, डाळ, कोबीची भाजी होती मला वाटतं, कोबीची भाजी आणि लोणचं आणून दिलं. ते लोणचं इतकं अप्रतिम होतं. मी तिला विचारलं कुठून घेतलं, तर ती मला म्हणाली की मी स्वतः बनवते. इतकं सुंदर होतं. आणि ते मी 4 वाजता जेवले आणि जेवल्यानंतर मला म्हणजे गाडी चालवताना माझे हात थरथरत होते, इतकी मला ताकद नव्हती. त्यानंतर मी जेवून मग घरी आले आणि घरी येऊन मी आराम केला. मग दुसऱ्या दिवशी परत माझं फराळाचं पॅकिंग चालू. म्हणजे खूप चांगला अनुभव होता खरं सांगायचं तर. आणि असंच मी आता परत एकदा असा अनुभव घ्यायचा म्हणते, कारण तुमच्यासारख्या लोकांचा मला खूप सपोर्ट आहे.
असेच माझे एक फॉलोअर आहेत, ते म्हणाले की कोकण बाजारचं पुढचं एक्झिबिशन लागते, तिथे का नाही भाग घेत. तर मी कोकण बाजारला कॉन्टॅक्ट केला. सगळ्यात पहिलं एक्झिबिशन माझं कोकण बाजारबरोबरचं होतं. बोरिवलीला जेव्हा माझं यायचं ठरलं त्याच्या काही दिवस आधी कोकण बाजारचं कुडाळमध्ये एक्झिबिशन होतं, जिथे मी भाग घेतला होता आणि त्यांनी मला पुन्हा एकदा संधी दिली आहे. तर कोकण बाजारच्या सगळ्या मेंबर्सचे आणि अध्यक्षांचे खूप खूप आभार मला पुन्हा एकदा संधी दिल्याबद्दल. तर त्यांचं पुढचं एक्झिबिशन 8 आणि 9 नोव्हेंबरला मुलुंड पूर्वला रेल्वे स्टेशनच्या बाजूला दत्तात्रेय ॲनेक्समध्ये आहे, सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत. तर तिथे मी असणार आहे, तुम्ही अवश्य भेट द्या. आणि ज्या वस्तू मी मागच्या एक्झिबिशनमध्ये घेऊन आले होते त्याच्यापेक्षा आणखी वस्तू मी इथे घेऊन येणार आहे. आणि ज्या वस्तू आपल्याला रोजच्या उपयोगाला लागतात, खायचे पदार्थ, किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू, अशा बऱ्याच वस्तू असतील, तर एकदा भेट द्या आणि तुम्हाला जे काही हवं असेल ते तुम्ही घ्या. धन्यवाद, भेटू तिथेच.